आताची सर्वात मोठी बातमी, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना 2024 अंतर्गत उत्पन्नाची अट ते मुदतवाढ, लाडकी बहीण योजनेत महत्त्वाचे 7 मोठे बदल. तर अर्थसंकल्पात अर्थमंत्री अजित पवार यांनी घोषणा केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत लाभार्थी 1 जुलै 2024 पासून नोंदणी करायला सुरुवात झाली असून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यात आणि प्रत्येक तालुक्यात महिलांनी प्रचंड गर्दी केली असून यातील अटीशर्तीवरून विरोधकांनी सत्ताधाऱ्यांवर थेट निशाणा साधला असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधानसभा अधिवेशनात बोलताना काही नियम शिथिल झाल्याचं सांगितलं. यामध्ये वयाची मर्यादा वाढ करण्यात आली असून त्याशिवाय उत्पन्नाची अटही शिथिल करण्यात आली आहे. तर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी अंतरिम अर्थसंकल्पात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा केली असून या योजनेअंतर्गत महिलांना शासनामार्फत दर महिना 1,500 रुपये दिले जाणार आहे. तसेच यासाठी पात्र अपात्रतेचे निकष लावण्यात आले असून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत 7 बदल करण्यात आले आहेत. पाहूयात काय बदल करण्यात आले आहेत. तर महत्त्वाचा टप्पा म्हणजे सदर योजनेअंतर्गत अर्ज करण्याची मुदत ही दिनांक 1 जुलै 2024 ते 15 जुलै 2024 पर्यंत ठेवण्यात आली असून या मर्यादेत सुधारणा करण्यात येत असून आता सदर मुदत ही 2 महिने ठेवण्यात येत असून ती दिनांक 31 ऑगस्ट 2024 पर्यंत लाभार्थी महिलांना अर्ज करता येईल. तसेच दिनांक 31 ऑगस्ट 2024 पर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना दिनांक 1 जुलै 2024 पासून दर महिना 1500 रुपये आर्थिक लाभ देण्यात येणार आहे. तर दुसरा टप्पा म्हणजे या योजनेच्या पात्रतेमध्ये अधिनिवास प्रमाणपत्र आवश्यक असल्याचे नमूद करण्यात आले होते. परंतु आता लाभार्थी महिलेकडे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी 15 वर्षापूर्वीचे एक रेशन कार्ड सुद्धाही चालेल आणि मतदान ओळखपत्र असून शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, जन्मदाखला या चारहीपैकी कोणतेही ओळखपत्र प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहेत. त्यामुळे सदर योजनेतून 5 एकर शेतीची अट वगळण्यात आली आहे. सदर योजनेत लाभार्थी महिलांचा वयोगट हा 21 ते 60 करण्यात आला होता. परंतु माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी काल विधान परिषदेत बोलताना सांगण्यात आले की 21 ते 65 वयोगट करण्यात येत आहे. तर परराज्य जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्रातील अधिनिवास असणाऱ्या पुरुषांबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचे एक जन्मदाखला व शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, 3 अधिनिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येईल. रुपया 2.5 लक्ष उत्पन्न दाखला उपलब्ध नसेल तर ज्या कुटुंबाकडे पिवळे व केशरी रेशन कार्ड उपलब्ध असेल त्यांना उत्पन्नाचा दाखला प्रमाणपत्रात सूट देण्यात येत आहे. सदर कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेला सुद्धा या योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. तसेच योजनेचा लाभ घेण्यासाठी लागणारे अत्यावश्यक डॉक्युमेंट्स. योजनेच्या लाभार्थीसाठी पोर्टल आणि मोबाईल ॲपद्वारे सेतू सुविधा केंद्राद्वारे अर्ज करता येईल. तर लाभार्थ्याचं आधार कार्ड हे असणं महत्त्वाचं आहे. महाराष्ट्र राज्याचे अधिनिवास प्रमाणपत्र, महाराष्ट्र राज्यातील जन्म दाखला हा ऑप्शन म्हणून देण्यात आला आहे. सक्षम प्राधिकाऱ्याने दिलेला कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला, वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापर्यंत असणं अनिवार्य. 5 बँक खात्याचं पासबुकची पहिल्या पानाची झेरॉक्स कॉपी, पासपोर्ट आकाराचा फोटो, रेशन कार्ड. टीप: सदर योजनेच्या अटी शर्तीने पालन करण्याबाबत हमीपत्र हे राज्य सरकारकडून देण्यात आले आहे. तरी हा GRमध्ये नवीन 7 मोठे बदल करण्यात आले आहेत. धन्यवाद.